त्यांना जर बोलवायचं असतं, मग त्यांच्या बायकांना, कार्यकर्त्यांना का तुम्ही आंदोलनावर? 18 केसेस आहे माझ्यावर. 18 केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिला. 15 दिवसापूर्वी येते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं. पक्षाला माहिती का ती बाई? ते मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची? हे योग्य नाही.
कुठल्या कुठल्या प्रभागात?
मी दिव्या उल्हास मराठे. गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट मागितलं होतं.
ए, थांब ना जरा. हा.
एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये. एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्यासमोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाही.
थांब ना तर, हा.
ही पद्धत नाहीये. मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा 20 क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 20.
कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
चला, हा.